चला तर मंडळी, आज बनवूया मस्तपैकी upvasachi तीन मस्त अशा भाज्या बनवणार आहे आपण. तर मी आज भगर आणि साबुदाण्याची मस्तपैकी डोसा आणि तीन प्रकारच्या भाज्या आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. नवरात्र विशेष अनेक भाज्या आपल्याला उपवासाला चालतात. त्यामध्ये एक मी लाल भोपळा घेतलेला आहे, एक चक्री घेतलेली आहे आणि एक मी भेंडीची भाजी घेतलेली आहे. अगदी एकच मसाल्यात आज आपण तीन भाज्या बनवणार आहे. किती भारी ना, एकच मसाला करायचा आणि तीन भाज्या बनवायच्या. अशा आपल्या एकदम सोप्या भाज्या आहेत. त्यासाठी मी अर्धी वाटी साबुदाणा, एक वाटी भगर घेतलेला आहे. मिक्सरमधून थोडंसं जाडसर फिरून घेतलं. त्यानंतर एक वाटी मी दही त्यामध्ये टाकलं आणि तीन वाटी पाणी टाकून हे मिश्रण पातळ असं मिक्सरमधून फिरवून घेतलं. त्यातच मी चवीनुसार मीठ घातलं आणि ते पण मिक्स केलं. अगदी बॅटर याप्रमाणे आपलं तयार झालं पाहिजे. हवं तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं अजून पाणी टाकू शकतात. म्हणजे एकदम मस्त डोसा ज्यावेळेला आपण पॅनवरती टाकतो तेव्हा या प्रकारे आपला डोसा तयार झाला पाहिजे. मी नॉन स्टिकी पॅन वापरलेला आहे, त्यामुळे डोसा एकदम मस्त तयार होतो आणि कुरकुरीत पण तयार होतो. तुम्हाला जर कुरकुरीत डोसा आवडत असेल तर त्यामध्ये थोडंसं तेल टाका आणि या पद्धतीनुसार सर्व बाजूला डोस्याला तेल हे करा. डोसा होईपर्यंत आपण लगेचच आज झटपट अशा रेसिपी करणार आहे. त्यामध्ये मी नऊ ते दहा मिरच्या आणि एक वाटी शेंगदाणे घालून मिक्सरमधून फिरून घेणार आहे. अगदी सोपा मसाला आहे आणि उपवासाला चालणार आहे. तुम्ही जर जिरं, मोहरी, कोथिंबीर जर खात असेल तर तुम्ही आवर्जून त्या भाज्यामध्ये टाकू शकतात, पण मी फक्त शेंगदाणे आणि मिरचीच उपवासासाठी वापर केलेला आहे. आता डोसा आता बघा किती मस्त असा तयार झालेला आहे. अगदी अलगद जो आपल्या पॅनला डोसा आहे तो सोडलेला आहे आणि किती जाळीदार एकदम मस्त असा डोसा तयार झालेला आहे. आणि तुम्ही बघतायच मी एकदम झटपट रेसिपी करत आहे, खूप जास्तीचा वेळ न लावता झटपट आजच्या रेसिपी करत आहे. एकदम जाळीदार कुरकुरीत असे आजचे आपले डोसे तयार झालेले आहे. अगदी दोन डोसे मी तेवढ्या साहित्यात बनवलेले आहे आणि लगेचच मी भाज्या बनवणार आहे, कारण की भाजी जर मस्त टेस्टी असेल ना तर डोसा खाण्यात अजूनच मजा येते. आता भाजी करायला तर इतकं सोपे आहे की प्रत्येक भाजीला आपण एकच मसाला काढलेला आहे, फक्त करण्याची पद्धत वेगवेगळी आहे. त्यामध्ये मी आता एका कढईमध्ये थोडंसं तेल घेऊन हा मसाला एक चमचाभर घेतलेला आहे आणि हा लाल भोपळा घेतलेला आहे. लाल भोपळा ज्यावेळेला आपण परतून घेतो त्यावेळेला त्यामध्ये बिलकुल पाणी न टाकता मी अगदी तेलामध्येच थोडंसं अलगद त्याला शिजून दिलेला आहे. त्यामुळे तो त्याची टेस्ट जी असते ना ती एकदम टेस्टी बनते. आता त्यामध्ये आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर जो लाल भोपळा आहे तो पटकन असा शिजतो म्हणून मी लगेचच मीठ टाकलेलं आहे. आणि त्यावरती आता थोडंसं आपण झाकण ठेवूया. पाच मिनटं आपल्याला त्याला मस्त अशी वाफ येऊन द्यायची आहे. लाल भोपळा शिजायला पटकन शिजतो आणि वरून झाकण ठेवल्यामुळे काय होतं, आपण पाणी न टाकता एकदम वाफेवरती ज्यावेळेला लाल भोपळा शिजून घेतो त्यावेळेला त्याची टेस्ट अगदी भन्नाट लागते, खूप टेस्टी लागते. खूप सिंपल मसाला आहे, पण ज्यावेळेला तुम्ही करून खासाल त्यावेळेलाच तुम्हाला कळेल की याची टेस्ट किती भारी लागते. अगदी तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिरचीचा कमी जादा घेऊ शकतात, पण मी सांगते की लाल भोपळ्यामध्ये थोडंसं तिखटचं प्रमाण जास्तीचं घ्या, म्हणजे त्याची टेस्ट एकदम मस्तच काय खूपच भारी लागते. तर चला, लाल भोपळ्याची रेसिपी तर तयार झालेली आहे. अगदी पाचच मिनटात ही रेसिपी तयार झालेली आहे. आता त्याच कढईमध्ये मी थोडंसं तेल घेणार आहे आणि तोच मसाला घेणार आहे. मी एकाच वेळेला तीन भाज्याचे मसाले काढलेले आहे, त्यामुळे आजच्या रेसिपी तुम्ही खूप झटपट करू शकतात आणि उपवासाच्या दिवशी तीन प्रकारच्या भाज्या करून खाऊ शकतात. तुम्हाला जर त्यामध्ये बटाट्याची भाजी जर करायची असेल ना तरी पण तुम्ही करू शकतात. मग म्हणजे एकच मसाल्यात खूप साऱ्या भाज्या बनतात, फक्त करण्याच्या पद्धतीमध्ये थोडासा डिफरंट आहे. आता तोच मसाला घेतला, तेलामध्ये मस्त हा मसाला जो आहे ना मी परतून घेत आहे, त्यामुळे त्याला एकदम मस्त असा फ्लेवर आल्यासारखा होतो. शेंगदाण्याशी खरपूस भाजल्या जाते, मिरची पण खरपूस भाजल्या जाते आणि त्यावेळेलाच आपण जो लाल भोपळा किंवा चक्री, तुमच्याकडे याला काय म्हणता, पांढरा भोपळा म्हणता की काय म्हणता, पण आमच्याकडे चक्री म्हणतात. आणि यानुसार मी ती बारीक अशी कट करून घेतलेली आहे, म्हणजे शिजायला पटकन शिजते आणि मार्केटमध्ये इझिली भेटते. तुमच्याकडे खातात की नाही नवरात्र उपवासात ते मला माहिती नाही, पण आमच्याकडे नक्की आवर्जून ही भाजी खाल्ल्या जाते. तर बघा, आता मस्तपैकी ही भाजी पण शिजायला टाकली. पण ह्या भाजीचे एक वैशिष्ट्य आहे, जसं आपण लाल भोपळा शिजून घेतला, फक्त तेलाच्या वाफेवरती आपण हा वाफेवरतीच भोपळा शिजून घेतला, तो शिजला, पण ह्या भाजीला थोडंसं आपल्याला पाणी शिजायला टाकणं पडणार आहे. त्याच वेळेला ती एकदम मऊसूत अशी शिजते आणि त्याची टेस्ट पण मस्त लागते आणि जो शेंगदाण्याचा जो फ्लेवर आहे ना तो पूर्ण भाजीला लागतो आणि एकदम झटपट अशी आपली आजची दुसरी भाजी पण तयार होत आलेली आहे. जोपर्यंत आपण त्यामध्ये पूर्ण पाणी आटत नाही तोपर्यंत आपण मीठ टाकले नाही, कारण तिला शिजायला थोडासा वेळ लागतो, म्हणून मी नंतर त्यामध्ये मीठ घातलं आणि एकदम मस्त अशी रसरशीत अशी आपली भाजी जी आहे ना ती तयार झालेली आहे. झटपट बनते आणि खायला ही भाजी पण खूप टेस्टी लागते. एकदा तरी नक्की करून बघा, एकदम सिंपल पद्धतीने आहे, त्यामुळे या भाज्या नक्की एकदा करून बघा. आणि तुमच्याकडे भगरीची भाकर किंवा राजगिऱ्याची भाकर जर करत असेल तर त्यासोबत पण भारीच लागतं. आता दुसरी मी कढाई घेतलेली आहे.
आणि आता आपल्याला करायची आहे एकदम नेहमी खाणारी आपली जी भाजी असते भेंडीची, सोपी भाजी असते आणि ती तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की किती झटपट बनते. तर अशीच मस्त अशी मी भेंडीची भाजी घेतलेली आहे आणि या मसाल्यात मी मस्त असं परतून घेत आहे. भेंडीची भाजी तर सर्वात झटपट आणि फास्ट बनते आणि मुलांची तर आवडी आवडीची असते. पण आज उपवासासाठी आपण काहीतरी वेगळं करतोय. झटपट फक्त शेंगदाणे, मिरची आणि तेल मीठमध्ये ह्या सर्व भाज्या आज आपण केलेल्या आहे. अगदी उपवासाला तुम्ही जिरं, कोथिंबीर जर खात असेल तर तुम्ही या भाज्यामध्ये टाकू शकतात आणि करून खाऊ शकतात. आणि डोशासोबत ह्या सर्वच भाज्या खूप मस्त लागतात, कारण की आपण डोशामध्ये थोडंसं दही टाकलेलं आहे आणि दही टाकल्यामुळे त्याला इतका मस्त असं थोडंसं आम आंबूसपणा येतो आणि त्यामुळे भा डोसा जो आहे ना तो एकदम टेस्टी लागतो. झटपट अशा तीन भाज्या आजच्या आपल्या तयार झालेल्या आहे. खूप सोप्या, सहज, झटपट बनणाऱ्या तीन भाज्या एकदम मस्त तयार आहे. आता आपण एका ताटामध्ये ह्या तीन सर्व भाज्या घेऊया आणि ताट बघा एकदम मस्तच तयार झालेलं दिसतं. त्यासोबत डोसा, लाल भोपळ्याची भाजी, चक्रीची भाजी, भेंडीची भाजी, त्यासोबतच मी थोडीशी मोसंबी आणि साखर आंबा आणि डाळिंब घेतलं. आहा, एकदम भारी आजची डिश आपली तयार झालेली आहे. आजची रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. एकदम भारी झालेला आहे. Bye bye.